मित्रांनो नमस्कार, मी श्रीकांत वानखेडे पुन्हा एकदा MH19 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ओझरखेडा या गावात या ठिकाणी आलेलो आहोत आणि ओझर गावामध्ये एक मोठी धडे कारवाई राज्य उत्पादन शुल्कच्या माध्यमातून या ठिकाणी झालेली आहे. या ठिकाणी देशी बनावटी दारूचा खूप मोठा साठा या ठिकाणी पकडण्यात आलेला आहे. जे राज्य उत्पादन शुल्कचे जे निरीक्षक आहेत ते आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण जे धडक कारवाई करत असताना आपण त्यांच्याशी या ठिकाणी एक छोट्याखानी भेट घेणार आहे. तर सर्वप्रथम आपलं MH19 न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. कारवाईला कशी सुरुवात झाली, काय थोडं काय सांगाल सर या संदर्भात?
कारवाईला अशी की आम्हाला गुप्त बातमी मिळाली, तर आमचे आयुक्त साहेब माननीय सूर्यवंशी साहेब, नंतर आमचे विभागीय आयुक्त वर्मा मॅडम, तसेच आमचे अधीक्षक भोकन साहेब, डॉक्टर भोकन साहेब, विठ्ठल भोकन सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला विश्वसनीय गुप्त आमच्या खबऱ्यांकडनं माहिती मिळाली का ओझरखेडा अशा ठिकाणी बनावट देशी दारूचा मद्याचा कारखाना चालू होता. त्या अनुषंगाने थोडीशी संध्याकाळ होऊ दिली आज आणि आम्ही 8 वाजता कारवाई केली. कारवाईमध्ये आपल्याला आता तुमच्या समोर दिसतोय हा बनावट देशी मद्याचा कारखाना पूर्णपणे पकडण्यात आलेला आहे. याच्यामध्ये आम्ही बनावट देशी मद्य, तयार मद्य, तयार बॉक्स, डुप्लिकेट त्याचे labels, duplicate sealing machines, automatic sealing machine असा सगळा मोठा कारभार. जसं एखादी मल्टीनॅशनल कंपनी असते तर ज्याच्यामध्ये म्हणजे सरकारमान्य कंपनी, त्याच्यामध्ये जशी यंत्रणा वापरला जाते ती सगळी पूर्ण यंत्रणा इथे वापरली.
ओके,
तर सुमारे आज नाही म्हटलं तरी 50 एक लाखाचा मुद्देमाल इथे हस्तगत करण्यात आलेला आहे.
आलेलं आहे. हे सब पूर्ण जे या ठिकाणी पकडण्यात आलेले आहे, तर किती आरोपी या ठिकाणी पकडण्यात आलेले अजूनपर्यंत?
हा, हो हो. आता कसं झालं, घटनास्थळी फक्त आरोपी तर इथे कोणी नव्हतं. घटनास्थळी फक्त आम्हाला जो मालक आहे, जागा मालक, ज्यांनी करार करून दिलाय, सध्या आता त्याला आरोपी बनवलेले, पुढचा तपास चालू राहील.
तर थोडंसं पाहणी या ठिकाणी आपण करू शकतात का?
हो, आता आपल्याला दाखवायचं तर या ना इकडे. तर सर्वप्रथम सांगतो तुम्हाला, ही कारवाई विभागीय निरीक्षक कार्यालय भुसावळ, मी स्वतः सुजित कपाटे, आमचे दुय्यम निरीक्षक सोनार साहेब, नंतर सोनवणे साहेब, आमचे सायम दुय्यम निरीक्षक नाना, तसेच आमचे सगळे जवान वर्ग यांनी मिळून ही कारवाई केलेली आहे. आता आपण बघताय हे तयार मद्यार्क आहे, म्हणजे दारू बनवण्याकरता जे मद्यार्क लागतं हे तयार केलेलं आहे. हे तयार केलेलं मद्यार्क याच्यात टाकले जातं, नंतर ऑटोमॅटिक मशीनने ते याच्या मशीनद्वारे ते खेचलं जातं. आपण हे बघत असता हे सगळे बनावट देशी मद्याचे बॉक्स बनलेले आहे. रॉकेट ब्रँड आहे हा, त्याच्यापासून बनेल हा देशी मद्यार्क रॉकेट ब्रँड.
रॉकेट.
आता मी आपल्याला दाखवतोय ऑटोमॅटिक मशीन, जे कंपन्यांमध्ये असतं ऑटोमॅटिक मशीन, जे कन्वेवर चालतं हे मशीन. म्हणजे याच्यामध्ये म्हणजे यांनी जो आहे हे जे डुप्लिकेट माफिया आहे यांनी सगळ्या तंत्रज्ञानाचा प्रयोग केलेला आहे. इथे डायरेक्ट इथे मशीनमध्ये बनतं, जसं कंपनीमध्ये बनतं, म्हणजे ग्राहकाला कुठून समजूनच येणार नाही का बाबा डुप्लिकेट कुठलं आणि ओरिजिनल कुठलं. तिथे आपण जर बघितलं तर तिथे सिलिंग मशीन आहे आमचं, त्यांनी केलेलं सिलिंग मशीन आहे. याच्यामध्ये जसे कारखान्यामध्ये बाटली पॅक होते तशी ऑटोमॅटिक इथे बाटली पॅक होते. जे लेबल लागतं आपल्याला, जे लेबल आहे ते बघा, तिथे लेबल दिसतील आपल्याला तुम्हाला, म्हणजे कमीत कमी गुच्छ ज्याला म्हणतो आपण ते लेबल आहे.
हा हा
नंतर कोऱ्या बाटल्या ज्या पेट बॉटल यूज केल्या जातात, आपण ज्याला मराठी भाषेमध्ये प्लास्टिक बॉटल म्हणू, त्या बॉटलचे पूर्ण बॉक्स आहे, हे आपण बघू शकता याच्यामध्ये.
हे लेबल लागलेले आहे त्यांच्यावर
हो, याच्यावर पण लेबल लागलेले आहे. त्यानंतर हे बनावट मद्य बनलेले सुमारे मला तरी वाटतं सरळ 501 बॉक्स बनावट म्हणजे तयार मद्यार्थ बनवलेले बॉक्स आले तर जे मार्केटमध्ये जाऊ शकतात.
आढळून आलेले आहे.
तर हे जर सरासरी अंदाज काढला तर अंदाजे 50 लाखाच्या वरतीचा हा मुद्देमाल
हे असे आटे तयार
माल मुद्दा
जातो. हा म्हणजे हा जर मार्केटमध्ये गेला असता तर राज्य उत्पादन शुल्काला कमीत कमी उत्पादन शुल्क 50 लाखाला मुकावं लागलं, ते आज इथे
अरे पॅकेजिंग सेटिंग
थांबवण्यात आलेलं
थांबवले गेलेलं आहे.
सेटिंग चुकी त्याची.
आहे. या ठिकाणी आपण जे राज्य उत्पादन शुल्कचे जे निरीक्षक आहेत कपाटे साहेब, त्यांच्याशी आपण या
उभी करतो बरं. नाही, उभी कर, उभी कर. अशी नाही, अशी उभी कर.
सोनार साहेब, सोनार साहेब,
ठिकाणी आपण जाणून घेतलेलं आहे की केवढं मोठं मुद्देमाल या ठिकाणी जे बनावटी दारूचे जे होतं त्या या ठिकाणी त्यांना पकडण्यात आलेले आहे.
सागर इकडे नंतर करते.
त्यांच्या रेटच्या माध्यमातून, त्यांच्या कारवाईच्या माध्यमातून ह्या सगळ्या गोष्टी बाबी त्यांना समोर आणलेल्या आहेत. अशा धडक कारवाई त्यांना या ठिकाणी केलेली आहेत. आणि
हो, या पहिले पण आपण म्हणजे कंटिन्यू, या पहिले पण म्हणजे दरवर्षी म्हणजे 3 वर्षापासून लगातार बनावट मद्यावर कर कारवाई चालू आहे आणि आरोपींना म्हणजे त्यांना प्रत्येकाला शिक्षा झालेली आहे. याच्यामध्ये म्हणजे पार आरोपी अँटिसिपेटरी बेल करता हायकोर्टापर्यंत जाऊन सुद्धा त्यांची बेल रिजेक्ट झाले. हे सगळं यश माझ्या विभागीय निरीक्षक कार्यालयाच्या टीमला जातं.
हे संपूर्ण जी टीम या ठिकाणी जे आपल्या सोबत आहे, जे सरांच्या सोबत आहेत की त्यांच्या सांगण्यावरनं या ठिकाणी मागील 2 ते 3 वर्षापासून जे धडक कारवाई या ठिकाणी भुसावळ विभागामध्ये या ठिकाणी झालेली आहे. बऱ्याचशा गोष्टी जे बेकायदेशीर जे या ठिकाणी जे चालत होतं दारूबंदीचं त्या ठिकाणी त्यांना समोर आणलेलं आहे, धडक कारवाई केलेली आहे. त्यांना सांगितलेलं आहे की जे जे आरोपी आहेत त्यांना कठोर शिक्षा व्हावी त्यासाठी त्यांना या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आणि आपण इकडनं बघू शकतात की साधारणतः 50 लाखापेक्षा जास्त माल मुद्दा त्यांना या ठिकाणी हस्तगत केलेला आहे आणि पुढे कारवाई त्यांची सुरूच आहे. तर लवकरच त्यांची कारवाई संपल्यानंतर आम्ही पुन्हा त्यांची भेट घेऊ. तोपर्यंत तुम्ही हे जी सर्व कारवाई तोपर्यंत पाहत राहा MH19 news. Shoaib Syed सोबत मी श्रीकांत वानखेडे. धन्यवाद.